रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका लक्षात घ्या आपल्या हिंदू राष्ट्राला तोडण्याचं एक फार मोठं षडयंत्र आहे आपण आपल्या हिंदू राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या जो काही मनसुबे आखले जात आहेत त्याला निमित्ताने खतपाणी टाकतोय या राज्या राज्यामध्ये आमच्या राज्य सरकारने हिंदी सक्ती केलेली नाही हिंदी भाषेची सक्ती केलेली नाही बिहारमध्ये असं कुठलंही नाही मराठी सक्ती निश्चित पद्धतीने आहे भाषेची तुम्हाला अगर हिंदी नको असेल तर संस्कृत घ्या कोणी तुम्हाला थांबवणार नाही कोणी हिंदीत घ्या असं कोणीच सांगणार नाही पण हिंदू हिंदूमध्ये अगर भांडणं लावण्याचे कार्यक्रम होत असतील हिंदू समाजालाच अगर तोडण्याचे कार्यक्रम होत असतील तर उद्या इस्लाम राष्ट्राला बनवण्यामध्ये तुम्ही हातभार लावताय का ह्याच्याबद्दल थोडा विचार करून आंदोलन करावं असं माझं मत आहे आणि म्हणून राज्य सरकारमध्ये आम्ही आहोत आदरणीय फडणवीस साहेबांनी पण हीच भूमिका घेतली आहे आमची सगळ्यांची भूमिका आहे की कोणी हिंदी सक्ती केलेली नाही करू शकत नाही आणि म्हणून हिंदी नसेल तर संस्कृत घ्या दुसरी भाषा घ्या पण मराठी शिकायलाच लागेल एवढी सरळ स्पष्ट भूमिका आहे आणि म्हणून आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू हिंदूंना मध्ये भांडणं म्हणजे जेहाद्यांना मदत करण्याची ही भूमिका असू शकते असं म्हटलं की शुक्रवारी जे गॅस सिलेंडर वरती येतात त्याबद्दल मग जे आम्ही वारंवार बोलतोय त्यावर मग हा अब्बू आज सारखे कार्टे कधीच काय बोलताना आपल्याला दिसले नाही आमचे महाकुंभ आलं तर हे लोकांना आक्षेप घ्यायचा आमची वारी सुरू झाली तर त्यांच्यावर ते ते आक्षेप काहीतरी घ्यायचा आणि वारी त्या वर्षभरामध्ये सुरू होत चालू राहत नाही पण तुमची दर शुक्रवारी जे गॅस सिलेंडरचे जे प्रश्न मुंबईकरांच्या समोर असतात रस्त्यावर रस्ता गॅस सिलेंडर जे उभे राहतात वरती येतात त्यावर अब्बू आदमीनी पण जरा आपला थोबाड उघडावं ना आमच्या प्रत्येक हिंदू सणांवर संस्कृतीवर तुम्हाला बोट उचलण्याची जी, जी हिंमत जे आमच्याच हिंदू राष्ट्रामध्ये बसून जे अबू आदमी सारखे जे कायटे जे करतायत ना ते काय आम्ही इथे खपून देण्याचं काही कारण नाही हिंदू मुसलमान करायचं आणि स्वतःच्या स्वतःचे सगळं राजकारण करत बसायचं हे घाणेडी वृत्ती आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या हिंदू सणांवर आमच्या हिंदू संस्कृतीवर बोलण्याच्या अगोदर मग आम्ही उद्या हज यात्राबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं तर चालेल का तिथे जे जे काही प्रकार ज्या कानावर येतात हज यात्रेच्या जा काळामध्ये ते काय पोषक नसतात म्हणून आमच्या हिंदू कुठल्याही सणांवर वारीवर बोलण्याची हिंमत कोणी करू नये वारी तशीच व्यवस्थित पद्धतीने चालणार तुम्ही पहिले तुमचे दर शुक्रवारी रस्त्यावर जे काय गॅस सिलेंडर वरती येतात ते पहिले खालती करा आणि मग आमच्यावर बोलण्याची हिंमत करा मालेगावचे काँग्रेसचे माजी आमदार यांनी औरंगजेबाच्या बाबतीत विधान केलं आहे औरंगजेब हे पवित्र इन्सान होते सोपी होते आपला उदरनिर्वाह करतोय औरंगजेब हे सर्व धर्मांना मानणारे सर्व धर्म समभाव मानणारे होते त्यांना बदनाम करण्यासाठी राजकारणासाठी त्यांचा नावाचा उपयोग केला जातो मा अशा माजी आमदार असो की कोणी हा जो औरंगे औरंग्याच्या त्या राहिलेला कोणीतरी असेल तर त्याला मग आता औरंग्याच्या कबरीच्या बाजूला झोपवण्याचे कार्यक्रम करायला पाहिजे कारण का ज्या औरंग्याने आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे काही कटकारस्थान केले आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात कटकारस्थान केले केलं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल करून करून त्यांना मारलं त्या औरंग्याचे गुणगान कोण जाय ह्या महाराष्ट्राच्या मातीतून कोण करत असेल ना मग त्यालाही औरंग्याच्या कवरीच्या बाजूला बस झोपवण्याचा कार्यक्रम मग आमचे शिवभक्त आणि हिंदू समाजाचे हिंदू हिंदुत्व विचाराचे कार्यकर्त्यांनी घेतले ना तर मग त्यांना चूक म्हणता कामा नये संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं त्यांनी असं म्हटलंय की गद्दार लोक सेना करणार होते त्यांना पळून जावं लागलं असं ते म्हणतात हे गद्दार कोण ह्याच्यावर आता वेगळं एक पुस्तक लिहिण्याची वेळ आलेली आहे कारण का मातोश्री व मातोश्रीशी आणि आदरणीय बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी गेलेली आहे कारण आज जी काही शिवसेना किंवा उबाटाची जी अवस्था केलेली आहे उद्धव ठाकरेची जी अवस्था केली आहे ना त्याचा प्रमुख जबाबदारात हा संजय राजाराम राऊत आहे कारण त्यांनी जे काही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर हे ना घ्यायला जे प्रवृत्त केलं त्याच्यामुळे आज उबाटा जन्म दिलेला आहे म्हणून दुसऱ्यांना गद्दार बनवण्यापेक्षा स्वतः आरशात स्वतःला पाहावं आणि गद्दार गद्दार म्हणत राहावं राऊतांनी

किंवा आतमधून राहून षडयंत्र करणं हेच तर संजय राजाराम राऊत करत आलेलं आहे मग म्हणून गुलाबराव पाटील जे काय बोलले त्याच्यामध्ये चूक नाही म्हणून राजसाहेब बाहेर निघाले त्यांनी संजय राऊत त्यांच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतांची गाडी फोडलेली आहे हाच शकुनी माम आहे की आज कालपासूनच माझ महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून शुभेच्छा देण्यासाठी सदिच्छा देण्यासाठी कार्यकर्ते आणि सुचिंतक मला भेटत आहेत त्यांच्यात प्रेमा आणि आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे माझ्या कोकणातली ची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यांच्याकडून मिळणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जाच्या ऊर्जामुळेच आज मी माझ्या हिंदू राष्ट्रासाठी काम करू शकतो त्याचबरोबर माझ्या खात्याच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राची सेवा करू शकतो माझी कोकणाची सेवा करू शकतो म्हणून त्यांच्याकडून त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन आणि ही ऊर्जा माझ्यासाठी अति महत्त्वाची आहे भारत और इरा इराण और इराक इस्रायल भारत युद्धमे भारतने इस्रायलची पक्ष हालांकि सोनिया गांधीजीने इस पर लेख लिखकर खुला ईरान का समर्थन किया है क्या कांग्रेस मुस्लिम कर के लिए ऐसा कर रही है देखिए कांग्रेस जैसी पार्टियां जो मुस्लिम लीग की बी टीम रही है उन्होंने पहले से ही यह हमारे देश को इस्लामिक देश बनाने में बहुत बड़ा हाथ और बहुत बड़ी साजिश कांग्रेस जैसी पार्टियों ने रची थी इसलिए जो अभी आपने ईरान का जो उदाहरण दिया वो आपको आश्चर्य करने जैसी चीज नहीं है यही चीजों के वजह से ही आज कांग्रेस की यह हालत हो गई है और तुष्टिकरण के राजनीति के वजह से ही आज गांधी फैमिली की जो को जो कोई विश्वासार्ता कम हुई है वो यही तुष्टिकरण के राजनीति के वजह से सर माने जाओ जो के जो कांग्रेस का तो के है उन्होंने ऐसा कहा है कि औरंगजेब पवित्र हिस्सा क्या ऐसा है हमारे छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज के भूमि में अगर कोई भी वो औरंगजेब को बड़ा करता होगा उसको उसके तलवे चाटने का काम कर रहा होगा तो फिर उसको भी औरंगजेब के कबर के बाजू में सुलाने का वक्त फिर आ गया है उसके बारे में हमारे शिव भक्त और हिंदुत्वी तो कार्यकर्ता जरूर उसके बारे में निर्णय लेंगे और ऐसे औरंगजेब प्रेमी के लोगों को हमारे महाराष्ट्र में रहने का कोई अधिकार नहीं